नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती चाकूर या ठिकाणी आज आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सरसंद्राई तीन हजार नऊशे तेवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त तीन हजार नऊशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती औराद शहाजानी आवक नऊशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्राई तीन हजार नऊशे छत्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार बावीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे लातूर जिल्ह्यातील औराद शहाजानी व तसेच चाकूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.